काही संबंध नसल्याचं कोर्टामध्ये सांगण्यात आलं यानंतर विरोधी पक्षांनी एका बाबतीत तर विश्वास ठेवला हो पाहिजे की प्रशासन असेल पोलीस असेल जेव्हा चौकशी करते तेव्हा सरकारच्या दबावात करत नाही पोलीस विभाग चौकशी करत असताना सत्यावर आधारित पुराव्यावर आधारित तथ्यावर आधारित या संदर्भात निर्णय करत असते मागा तमाम विरोधी पक्षाला आवाहन करायचं आहे की नेहमी त्यांचा एकच सूर असतो की सत्ताधारी पक्ष मनात काहीतरी द्वेष ठेवून किंवा राजकारण करतात मला वाटतं की आजपासून कमीत कमी हा भाव यातून विरोधी पक्ष जो पछाड गेला आहे तो या भावनेतून दूर होईल काल मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेमध्ये वक्तव्य केलं ज्यातून एक मोठा गदारोळ निर्माण झालाय वारी सुरू आहे आणि या वारीमध्ये काही असल्याचं त्यांचा यासारख्या संस्था गेले प्रत्येक वर्ष काम करताय त्यांचा शिरकाव हा अर्बन नक्षलाइट यांच्या नावाखाली त्यांनी केले खरं तर यावर मी प्रतिक्रिया देणे यासाठी योग्य नाही हो की मला काहीही माहिती नाही पण अधिवेशन सुरू असताना एखाद्या सन्मान्य सदस्यांना जास्तीची माहिती उपलब्ध झाली किंवा एखाद्यानी एखादी शंका उपस्थित केली तर त्याची कसून चौकशी केली पाहिजे कसून तपास केला पाहिजे याचा अर्थ आरोपच होतो असा धरू नये आपल्याला सावधानी खबरदारी आणि विशेष करून लोकप्रतिनिधीला जर काही माहिती असेल फीडबॅक असेल तर त्यांनी यावर आपलं मत मांडायचं असतं आणि मत मांडून त्याची चौकशी अतिशय सूक्ष्मपणे करायची असते आपण बघितलं असेल एअर इंडियाचा अपघात जेव्हा झाला तेव्हा दिल्लीवरून जो अहमदाबाद येणारा पॅसेंजर होता त्यांनी सांगितलं की मी तक्रार केली होती की याची ए सी चालत नाही आहे योग्य नाही आहे तक्रारीची दखल घेतली नाही तर मग वाटतं की एखाद्याच्या मनात एखादी शंका आली असेल माहिती असेल तर त्याची सखोल दखल चौकशी झाली भारतीय जनता पार्टीचा जे अध्यक्ष असेल तर अशा गंभीर आरोपाची तर निश्चितपणे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी चौकशी करतील आणि चौकशी करून त्यामध्ये तथ्य असेल तर एक मिनिट नाही एक सेकंद नाही तर सेकंदाच्या शंभराव्या हिस््यामध्ये त्या काढून टाकतील शेवटी पक्षामध्ये आजपर्यंत या पक्षात अशा लोकांना थारा असू शकत नाही आता हे खरं आहे की थोडी आमच्याकडे काही गर्दी बाहेरच्यांची झागी आहे ते एखाद्याच्या हातून अशी चूक होऊ शकत नाही असा मी दावा करणार नाही आज आज नाशिकमध्ये काही पक्ष पक्षप्रवेश भाजपमध्ये होत आहे ज्यामध्ये शिवसेना ठाकरे गटातले काही पक्षप्रवेश आहेत आणि त्यांच्यावर काही दिवसांपूर्वी गुन्हा दाखल झाले होते आणि अटकपूर्व जामिनासाठी ते प्रयत्न करत होते सध्या ते फरार आहेत आणि आता ते सगळे गुन्हेगार आहेत ते भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचं म्हटलंय आणि ही जमवाजमव पार्टी असल्याचं संजय राऊत यांनी टीका केली नाही काही प्रश्नावर मी ठरवलं आहे की उत्तर द्यायचं नाही त्यामुळे यावर मी प्रतिक्रिया व्यक्त करत नाही परिवहन मंत्री यांनी काल असं सांगितलं की रॅपिडो ज्या टॅक्सी आहेत म्हणजे बाईक टॅक्सी ज्या आहेत त्यांना अजून आम्ही परवानगी दिलेली नाही फक्त ई बाईक जे असतील त्यांना आम्ही परवानगी देणार आहोत आतापर्यंत कुठल्याही अशा ई बाईक टॅक्सीला आम्ही परवानगी दिली नाही असं त्यांनी स्वतः सांगितलं ज्या काही चालतं त्या अनधिकृत पद्धतीनं चालतात असं त्यांनी ते सांगितलं पण काल त्यांनी स्वतः विधानभवनाच्या बाहेर अशा टॅक्सी बुक करून बघितल्या की खरंच असा काही प्रकार सुरू आहे का एकीकडे आपणच हे सांगायचं की ते अनधिकृत आहे आणि दुसरीकडे आपणच अशा पद्धतीनं टॅक्सी बुक करून बघायची काय नाही याला मला वाटतं की जसं पहिल्यांदा वेषांतर करून राजा बाहेर निघायचा आणि राजा बाहेर निघून तपासायचा की राज्यामध्ये काय चालू आहे आता राजेशाही नाही आहे आता लोकशाही आहे पण मंत्री महोदयांनी सुद्धा अशा पद्धतीने कदाचित हे तपासण्याचा प्रयत्न केला असेल की अशी बुकिंग होते का कारण त्यांच्या मला वाटतं इंटिग्रिटीवर डाऊट न घेता जर त्यांनी असं तपासून मग योग्य कार्यवाही करण्याचा निर्णय केला असेल मला आठवतं माझ्या दृष्टीने स्वर्गीय आर आर राबा पाटील हा नेहमी एक आदर्श नेता म्हणून माझ्या मनात असायचे एक दिवस ते स्वतः डॅन्स बारवर तपासायला तपास गेले आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी त्याची रंजक माहिती दिली की कोण कोण सामाजिक राजकीय कार्यकर्ते त्या डॅन्स बारमध्ये आले होते तर मला वाटतं की कधी कधी असा तपास केल्याने आपल्या विभागात विभागातग अधिकारी जे सुस्ताव गेले आहे अजगर सुद्धा या अधिकाऱ्यांकडे पाहून म्हणे की रस्ते मे हमारे बाप गपते असा सुस्ताव गेल अजगर गे राजा चुस्त बनवण्यासाठी अशी कृती केल्या जाते म्हणून प्रत्येक हेतूकडे आपण संशयाच्या नजरेने बघून डान्सबारचा विषय काढला काल मुंबईतल्या धारावी परिसरामध्ये डान्सबार सुरू असल्याचे व्हिडीओ केलेली होती डान्सबार मुंबईच्या असे जर व्हिडिओ आले असेल तर मला वाटतं की पोलीस महासंचालकांनी किंवा पोलीस आयुक्तांनी याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे खर तर राज्य सरकार असेल की पोलीस विभाग जेवढ्या चॅनल्सवर बातम्या येतात अनेक राजकीय पक्षाच्या कार्यालयामध्ये दहा दहा टीव्ही गाऊन सर्व चॅनलच्या बातम्या याच्यावर निरीक्षण केलं जातं ऑब्झर्वेशन केलं जातं पण मला वाटतं की आता पोलीस विभागाने सुद्धा सर्व चॅनलच्या बातम्यांकडे लक्ष ठेवणारी यंत्रणा उभी केली पाहिजे आणि त्या बातम्या तपासल्या पाहिजे कोणीतरी रिपोर्ट देईल कोणीतरी आपल्या पोलीस मध्ये येऊन एफ आय आर करेल या ऐवजी सुमोटो एकवीसव्या शतकात बदलत्या युगात सोशल मीडियाच्या युगात इंटरनेटच्या युगात जर अशा पद्धतीचा तपास सुरू केला तर मला वाटतं की आपण वेगाने निर्णय न्याय देऊ शकू अनिल परब यांनी काल विधान परिषदेमध्ये म्हटलंय की प्रवीण दरेकर यांना एकदा तरी मंत्रिपदाची संधी द्यायला हवी अन्याय दूर व्हायला हवं मला वाटतं भाजपमध्ये अन्याय होतोय नेत्यांवरती असं भाजपमध्ये अन्याय होण्याचा विषयच नाही आणि कमीत कमी हा प्रश्न तर मग तुम्ही विचारू नका

सरकार कोणाचंही अस ग तरी असे मुद्दे सभागृहात उपस्थित होतात हा मुद्दा आज उपस्थित जागा का दोन हजार वीस मध्ये जेव्हा मा, महागाडीचं सरकार होतं तेव्हाही हे मुद्दे उपस्थित व्हायचे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस युतीचं सरकार होतं तेव्हाही आमचे मित्र पक्ष जे राजीनामे मिस्टर इंडिया सारखे अदृश्य होते ते खिशात घेऊन फिरायचे तर मला वाटतं की काही प्रश्न हे शेवट अंतापर्यंत सुटणार नाही आहे त्या प्रश्न कधी ना कधी उपस्थित होतात चॅनल्सच्या माध्यमातून त्यागा अजून थोडंसं वाढवून दाखवलं जातं पण हे प्रश्न मुख्यमंत्री महोदयांना भेटून सोडवायचे असतात हे प्रश्न मांडून याचा फारसा उपयोग होत नाही हे साधा निवडून आलेला आमदार म्हणून मी निश्चितपणे अधिकारवाणीनी सांगू शकतो शेवटी आमदारांवर अन्याय होणे हा राजकारणाचं लक्ष उद्दिष्ट आणि सत्ताधाऱ्यांचं लक्ष असू नये सामान्य जनतेवर अन्याय होऊ नये याची काळजी घ्यावी पाहिजे आमदार हा सामान्य जनतेचा सा प्रतिनिधी आहे सामान्य जनता दिन दुर्बल शोषित पीडित वंचित शेतकरी शेतमजूर अंध दिव्यांग यांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे त्यांना पुरेसा निधी प्राप्त व्हावा हे सरकारचं काम आहे आमदार हा वाहक आहे माध्यम आहे आमदार बर आहे ही काही भाषा योग्य हो नाही काल विधानसभा काल विधानसभेमध्ये दोन तीन मुद्दे असे झाले त्यामध्ये थाट तोडण्यासंदर्भातला एक विधेयक आहे त्यामध्ये तुम्ही त्याला विरोध केला गेला त्याचबरोबर वीज प्राधिकरण विरोधी त्यामध्ये तुम्ही काही केला त्याला त्यानंतर अशी काही मुद्दे होते त्याला विरोधात विरोधकांनी देखील तुम्हाला पाठविला दिला ज्यामध्ये चंद्रपूर चंद्रपूरची संरक्षित रूप आणण्यासंदर्भात विजय वटेलीवर तुम्हाला सपोर्ट केला नाही मला असं वाटत नाही आता परवा एक मुद्दा मी उपस्थित केला सन्माननीय अर्जुन खोतकरजी उभे झाले मी एक मुद्दा उपस्थित केला त्यामध्ये सत्तारूढ पक्षाचे सदस्य माझ्या बाजूने उभे झाले त्यामुळे मनात अशी शंका घेऊ नका की विरोधकच माझ्या मुद्द्यावर उभे राहतात सत्तारूढ पक्षाचं प्रतिनिधित्व मी करतो आहे तर सत्तारूढ पक्षाच्या प्रतिनिधी विरोधी पक्षाचा पाठिंबा असणं याचा अर्थ असा आहे की असे काही मुद्दे आहे ज्याच्यामध्ये सत्तारूढ आणि विरोधी जनहितासाठी एकत्र येऊन समविचार हा त्यामध्ये मांडतायत मी सत्तारूढ पक्षाचं प्रतिनिधित्व करतो आणि मी सत्तारूढ पक्षाचं प्रतिनिधित्व केल्यावर शेतकऱ्यांचे मुद्दे असेल न्यायी हक्काचे मुद्दे असेल खनिजाच्या संदर्भात खनिज संपत्तीचा योग्य उपयोग करण्याच्या प्राधिकरणाचा मुद्दा असेल मला वाटतं की विरोधी पक्ष सुद्धा माझ्या मताशी म्हणजे सत्तारूढ पक्षाच्या प्रतिनिधीच्या मताशी सहमत आहे मला वाटतं की हे विधिमंडळाचं एक आदर्श उदाहरण पुन्हा पुन्हा एकदा अर्धा तास आदरलेला आहे एका महिलेच्या तोंडावर आरोपी प्रेम मारला बलात्कार केला आणि यानंतर मोबाईलमध्ये सेल्फी काढून मी पुन्हा येईल असं सुद्धा दिलंय मी परत येईल असं सुद्धा टाईप करून ठेवलंय कसं पाहताय नाही सर कडक कायदे केले पाहिजे मी आता विधी व न्याय विभागाकडून राज्यामध्ये प्रलंबित केसेसची माहिती मागितली आहे एकूण न्यायमूर्ती महोदयांची मंजूर पदे, व न्यायमूर्ती महोदयांची पदे, एका वर्षात क्रिमिनल किती केसेस येतात मागच्या पाच वर्षात त्याचा किती निवाडा जागा या सर्व गोष्टींची माहिती मागवली आहे आणि यावर आधारित एक अशासकीय बिग मी आणणार आहे कारण धीरे धीरे न्यायदाना विलंब आपण जेव्हा करतो तेव्हा न्यायापासून लोकांना वंचित ठेवतो आणि महिलांच्या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये संवेदनशीलता जागी केली पाहिजे आणि गुंडागर्दी आणि किंवा अशा पद्धतीचे जे काही प्रसंग आहे ते नियंत्रणात आणणं हे अतिशय आवश्यक आहे ठाकरे ठाकरे कुठलाही संबंध नसल्याचं कोर्टामध्ये सांगण्यात यानंतर विरोधी पक्षांनी एका बाबतीत तर विश्वास ठेवला पाहिजे की प्रशासन असेल पोलीस असेल जेव्हा चौकशी करते तेव्हा सरकारच्या दबावात करत नाही पोलीस विभाग चौकशी करत असताना सत्यावर आधारित पुराव्यावर आधारित तथ्यावर आधारित या संदर्भात निर्णय करत असते मागा तमाम विरोधी पक्षाला आवाहन करायचं आहे की नेहमी त्यांचा एकच सूर असतो की सत्ताधारी पक्ष मनात काहीतरी द्वेष ठेवून किंवा राजकारण करतात मला वाटतं की आजपासून कमीत कमी हा भाव यातून विरोधी पक्ष जो पछाड गेला आहे तो या भावनेतून दूर होईल मनीषा कायंदे यांनी विधानपरिषदेमध्ये वक्तव्य केलं एक मोठा गदारोळ निर्माण झाला वारी सुरू आहे आणि या वारीमध्ये काही अर्बन नक्षलाईट घुसल्या असल्याचा त्यांचा दावा आहे ज्याच्यामध्ये लोकायत संस्था असेल किंवा संविधान भेंडी असेल यासारख्या संस्था गेले कित्येक वर्ष काम करतायत त्यांचा शिरकाव हा अर्बन नक्षलाईट यांच्या नावाखाली त्यांनी केले आहे नाही खरं तर यावर मी प्रतिक्रिया देणे यासाठी योग्य नाही हो की मला काहीही माहिती नाही पण अधिवेशन सुरू असताना एखाद्या सन्मान्य सदस्यांना जास्तीची माहिती उपलब्ध झाली किंवा एखाद्यानी एखादी शंका उपस्थित केली तर त्याची कसून चौकशी केली पाहिजे कसून तपास केला पाहिजे याचा अर्थ आरोपच होतो असा धरू नये आपल्या गा सावधानी खबरदारी आणि विशेष करून लोकप्रतिनिधीला जर काही माहिती असेल फीडबॅक असेल तर त्यांनी यावर आपलं मत मांडायचं असतं आणि मत मांडून त्याची चौकशी अतिशय सूक्ष्मपणे करायची असते आपण बघितलं असेल एअर इंडियाचा अपघात जेव्हा झाला तेव्हा दिल्लीवरून जो अहमदाबादला येणारा पॅसेंजर होता त्यांनी सांगितलं की मी तक्रार केली होती की याची एसी चालत नाही आहे योग्य नाहीये तक्रारीची दखल घेतली नाही तर मला वाटतं की एखाद्याच्या मनात एखादी शंका आली असेल माहिती असेल तर त्याची सखोल दखल चौकशी झाली नाही भारतीय जनता पार्टीचा जे अध्यक्ष असेल तर अशा गंभीर आरोपाची तर निश्चितपणे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी चौकशी करतील आणि चौकशी करून त्यामध्ये तथ्य असेल तर एक मिनिट नाही एक सेकंद नाही तर सेकंदाच्या शंभराव्या हिस्स्यामध्ये त्या काढून टाकतील शेवटी पक्षामध्ये आजपर्यंत या पक्षात अशा लोकांना थारा असू शकत नाही आता हे खरं आहे की थोडी आमच्याकडे काही गर्दी बाहेरच्यांची आहे ते एखाद्याच्या आतून अशी चूक होऊच शकत नाही असा मी दावा करणार नाही आज काही पक्षप्रवेश भाजपमध्ये होत आहे ज्यामध्ये शिवसेना ठाकरे गटातले काही पक्षप्रवेश आहेत आणि त्यांच्यावर काही दिवसांपूर्वी गुन्हा दाखल झाले होते आणि अटकपूर्व जामिनासाठी ते प्रयत्न करत होते सध्या ते फरार आहेत आणि आता ते सगळे गुन्हेगार आहेत ते भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचं म्हटलंय आणि ही जमवाजमव पार्टी असल्याचं संजय राऊत काही प्रश्नावर मी ठरवलं आहे की उत्तर द्यायचं नाही त्यामुळे यावर मी प्रतिक्रिया व्यक्त करत नाही परिवहन मंत्री प्रताप पटनाईक यांनी काल असं सांगितलं की रॅपिडो ज्या टॅक्सी आहेत म्हणजे बाईक टॅक्सी ज्या आहेत त्यांना अजून परवानगी दिलेली नाही फक्त ई बाईक जे असते त्यांना आम्ही परवानगी देणार आहोत आतापर्यंत कुठल्याही अशा ई बाईक टॅक्सीला आम्ही परवानगी दिली नाही असं त्यांनी स्वतः सांगितलं ज्या काही चालतात त्या अनधिकृत पद्धतीनं चालतात असं सा त्यांनी सांगितलं पण काल त्यांनी स्वतः विधानभवनाच्या बाहेर अशा टॅक्सी बुक करून बघितल्या की खरंच असा काही प्रकार सुरू आहे का एकीकडे आपण असे सांगायचं की ते अनधिकृत आहे आणि दुसरीकडे आपणच अशा पद्धतीनं टॅक्सी बुक करून बघायची काय करतर करून राजा बाहेर निघायचा आणि राजा बाहेर निघून तपासायचा की राज्यामध्ये काय चालू आहे आता राजेशाही नाही आहे आता लोकशाही आहे पण मंत्री महोदयांनी सुद्धा अशा पद्धतीने कदाचित हे तपासण्याचा प्रयत्न केला असेल की अशी बुकिंग होते का कारण त्यांच्या मला वाटतं इंटिग्रिटीवर डाऊट न घेता जर त्यांनी असं तपासून मग योग्य कार्यवाही करण्याचा निर्णय केला असेल मला आठवतं माझ्या दृष्टीने स्वर्गीय आर आर राबा पाटील हा नेहमी एक आदर्श नेता म्हणून माझ्या मनात असायचे एक दिवस ते स्वतः डॅन्स बारवर तपासायला गेले आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी त्याची रंजक माहिती दिली की कोण कोण सामाजिक राजकीय कार्यकर्ते त्या डॅन्स बारमध्ये आले होते तर मला वाटतं की कधी कधी असा तपास केल्याने आपल्या विभागातले अधिकारी जे सुस्ताव गेले आहे अजगर सुद्धा या अधिकाऱ्यांकडे पाहून म्हणे की रस्ते मे हमारे बाप गपते असा सुस्ताव गेलो गे अजगर राजा चुस्त बनवण्यासाठी अशी कृती केल्या जाते म्हणून प्रत्येक हेतूकडे आपण संशयाच्या नजरेने बघूनय डान्सबारचा विषय काढला काल मुंबईतल्या धारावी परिसरामध्ये डान्सबार सुरू असल्याचे व्हिडीओ आले आणि त्यामुळे आर आर यांनी सुरू केलेली जी मोहीम डान्सबार बंदी मुंबईच्या आता, मध्यभागी आता परिसरात असे जर व्हिडिओ आले असेल तर मला वाटतं की पोलीस महासंचालकांनी किंवा पोलीस आयुक्तांनी याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे खर तर राज्य सरकार असेल की पोलीस विभाग आणि जेवढ्या चॅनल्सवर बातम्या येतात अनेक राजकीय पक्षाच्या कार्यालयामध्ये दहा दहा टीव्ही गाऊन सर्व चाणकच्या बातम्या याच्यावर निरीक्षण केलं जातं ऑब्झर्वेशन केलं जातं पण मग वाटतं की आता पोलीस विभागाने सुद्धा सर्व चॅनलच्या बातम्यांकडे लक्ष ठेवणारी यंत्रणा उभी केली पाहिजे आणि त्या बातम्या तपासल्या पाहिजे कोणीतरी रिपोर्ट देईल कोणीतरी आपल्या पोलीस मध्ये येऊन एफ आय आर करेल या ऐवजी सुमोटो एकविसाव्या शतकात बदलत्या युगात सोशल मीडियाच्या युगात इंटरनेटच्या युगात जर अशा पद्धतीचा तपास सुरू केला तर मला वाटतं की आपण वेगाने निर्णय न्याय देऊ शकू अनिल परब यांनी काल विधान परिषदेमध्ये म्हटलंय की प्रवीण दरेकर यांना एकदा तरी मंत्रीपदाची संधी द्यायला हवी हो अन्याय दूर व्हायला हवं हो। मला वाटतं भाजपमध्ये अन्याय होतोय नेत्यांवरती असा आहे भाजपमध्ये अन्याय होण्याचा विषयच नाही आणि कमीत कमी हा प्रश्न तर मग तुम्ही विचारू नका नाही असं आहे की हा एक चिरंजीव मुद्दा आहे सरकार कोणाचंही अस ग तरी असे मुद्दे सभागृहात उपस्थित होतात हा मुद्दा आज उपस्थित जागा का दोन हजार वीस मध्ये जेव्हा महागाडीचं सरकार होतं तेव्हाही हे मुद्दे उपस्थित व्हायचे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस युतीचं सरकार होतं तेव्हाही आमचे मित्र पक्ष जे राजीनामे मिस्टर इंडिया सारखे अदृश्य होते ते खिशात घेऊन फिरायचे तर मला वाटतं की काही प्रश्न हे शेवट अंतापर्यंत सुटणार नाही आहे त्या प्रश्न कधी ना कधी उपस्थित होतात चॅनल्सच्या माध्यमातून त्यागा अजून थोडस वाढवून दाखवलं जातं पण हे प्रश्न मुख्यमंत्री महोदयांना भेटून सोडवायचे असतात हे प्रश्न मांडून याचा फारसा उपयोग होत नाही हे साधा निवडून आलेलं आमदार म्हणून मी निश्चितपणे अधिकारवाणींनी सांगू शकतो शेवटी आमदारांवर अन्याय होणे हा राजकारणाचं लक्ष उद्दिष्ट आणि सत्ताधाऱ्यांचं लक्ष असून सामान्य जनतेवर अन्याय होऊ नये याची काळजी घ्यावी आमदार हा सामान्य जनतेचा सा प्रतिनिधी आहे सामान्य जनता दिन दुर्बल शोषित पीडित वंचित शेतकरी शेतमजूर अंध दिव्यांग यांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे त्यांना पुरेसा निधी प्राप्त व्हावा हे सरकारचं काम आहे आमदार हा वाहक आहे माध्यम आहे आमदार बर अन्याय ही काही भाषा योग्य नाही विधानसभेमध्ये नाही मला असं वाटत नाही आता परवा एक मुद्दा मी उपस्थित केला सन्माननीय अर्जुन खोतकरजी उभे झाले मी एक मुद्दा उपस्थित केला त्यामध्ये सत्तारूढ पक्षाचे सदस्य माझ्या बाजूनी उभे झाले त्यामुळे मनात अशी शंका घेऊ नका की विरोधकच माझ्या मुद्द्यावर उभे राहतात सत्तारूढ पक्षाचं प्रतिनिधित्व मी करतो आहे तर सत्तारूढ पक्षाच्या प्रतिनिधी गा विरोधी पक्षाचा पाठिंबा असणं याचा अर्थ असा आहे की असे काही मुद्दे आहे ज्याच्यामध्ये सत्तारूढ आणि विरोधी जनहितासाठी एकत्र येऊन समविचार हा त्यामध्ये मांडतायत मी सत्तारूढ पक्षाचं प्रतिनिधित्व करतो आणि मी सत्तारूढ पक्षाचं प्रतिनिधित्व केल्यावर शेतकऱ्यांचे मुद्दे असेल न्यायी हक्काचे मुद्दे असेल खनिजाच्या संदर्भात खनिज संपत्तीचा योग्य उपयोग करण्याच्या प्राधिकरणाचा मुद्दा असेल मला वाटतं की विरोधी पक्ष सुद्धा माझ्या मताशी म्हणजे सत्तारूढ पक्षाच्या प्रतिनिधीच्या मताशी सहमत आहे मला वाटतं की विधिमंडळाचं एक आदर्श उदाहरण पुन्हा पुन्हा एकदा अर्धा तासरलेला आहे एका स्प्रे मारला बलात्कार केला आणि यानंतर मोबाईल मध्ये सेल्फी काढून मी पुन्हा येईल असं सुद्धा दिलंय मी परत येईल असं सुद्धा टाईप करून ठेवलंय कसं पाहताय नाही हे कडक कायदे केले पाहिजे मी आता विधी व न्याय विभागाकडून राज्यामध्ये प्रलंबित केसेसची माहिती मागितली आहे एकूण न्यायमूर्ती महोदयांची मंजूर पदे, व न्यायमूर्ती महोदयांची पदे. एका वर्षात क्रिमिनल किती केसेस येतात मागच्या पाच वर्षात त्याचा किती निवाडा लागा या सर्व गोष्टींची माहिती मागवूया आणि यावर आधारित एक अशासकीय बीग मी आणणार आहे कारण धीरे धीरे न्यायदानाला विलंब आपण जेव्हा करतो तेव्हा न्यायापासून लोकांना वंचित ठेवतो आणि महिलांच्या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये संवेदनशीलता जागी केली पाहिजे आणि गुंडागर्दी आणि किंवा अशा पद्धतीचे जे काही प्रसंग आहे ते नियंत्रणात आणणं हे अतिशय आवश्यक आहे